लाॅकडाऊन मधील शाळा. लॉकडाऊनमुळे हातावर पोट असणाऱ्या अनेक जणांचे हाल होत होते. अशातच शाळेतल्या पाठक सरांची बातमी कानावर आली. धारदार नाक, तेजस्वी कांती, जाड फ्रेमच्या चष्म्यातून त्यांची भेदक नजर, खाऊन पिऊन आणि कसून कमावलेल्या शरीराबरोबरच ओठांवर उमटलेलं त्यांचं हसू, सर्वगुणसंपन्न असे आमचे पाठक सर आज अनंतात कोरोनामुळे विलीन झाले. शाळेत ते एकच असे शिक्षक होते जे खूप कडक शिस्तीचे, मुलांना यथायोग्य मार्गदर्शन करणारे. जेवढे कडक होते तेवढेच आतून निर्मळ मनाचे होते. त्यांच्या जाण्याने पूर्ण गाव हळहळत होते. कदाचित शाळेला हे दुःख सहन नाही झाले. दुसऱ्या दिवशी संपूर्ण भारतातल्या शाळा बंद झाल्या. बहुधा हा विरह शाळेला पण सहन झाला नाही. त्यांच्या घरी स्मशान शांतता होती. सुनंदाबाई सरांच्या पत्नी शोकाकुल अवस्थेत होत्या. सरांचा भरवशावर त्यांच्या घराची भिंत अवलंबून होती. दोन लहान मुलं पदरात टाकून ते कायमचे निघून गेले. कोरोनामुळे अनेक जणांचे हाल होत होते. दुःखाचा डोंगर सुनंदाबाईंच्या अंगावर कोसळला. वडिलोपार्जित जमीन त्यांच्या भावांनी बळकावून घेतली. त्यानंतर ते कसेबसे आपले कुटुंब पोसत होते. शाळा बंद झाल्यामुळे पैसा, जेवण नसल्यामुळे सर्वांचे हाल होत होते. विचार करून करून सुनंदाबाईचे डोके सुन्न पडले. अशाच एका रात्री दोन्ही मुलाला सोडून काहीही विचार न करता एका पिशवीत दोर कोंबला आणि आत्महत्येचा विचार करून लगबगीने ते निघाली. ढग भरून आले होते. सोसाट्याचा वारा सुटला होता. झपझप पावलं टाकत ती टेकडीवरच्या देवळात गेली. कोरोनामुळे देऊळ बंद होते. बाहेरूनच तिने देवाचे दर्शन घेतले व माझ्या मुलांचा सांभाळ कर अशी प्रार्थना केली. आणि इतके वर्ष ज्या शाळांची सेवा ह्यांनी केली त्या शाळेत एकदा जाऊ असा विचार करून ती शाळेत गेली. शाळेकडे एक नजर टाकली व मागे फिरणार तेवढ्यात तिला रडण्याचा आवाज आला. तिने मागे वळून बघताच तो आवाज विरहात जगणाऱ्या शाळेचा होता. तिला खूप भीती वाटली. ए बाई, तू काय करायला चालली आहेस? आज तुझ्या नवऱ्याने इतकी वर्ष ह्या शाळेत घालवली. आपला मानसन्मान विद्यार्थ्यांच्या मनात, लोकांच्या मनात निर्माण केला. आज तू तो धुळीला मिळवायला चालली? आज कोरोनामुळे लोकांचे हाल होत आहेत म्हणून ते आत्महत्या करत आहेत का?
अशी कशी भेकड बाई तू? तुझ्या मागे मुलांचे काय होईल? जरासुद्धा तुझ्या मनात विचार का नाही आला? आज सरांच्या जागी तू नोकरी करून आपले कुटुंब पोसू शकते व त्यांचा मानसन्मान टिकवू शकते. जा पोरी, मागे फिरून. हे कोरोना नावाचं वादळ लवकरच शमेल. कुठलेही युद्ध जास्त दिवस नाही टिकत. जा, पोरं तुझी वाट बघत असतील. आज मी ह्याच वीर्यात जगत आहे. रोज येथे होणाऱ्या चिमुकल्यांचा कल्लोळ एकदम शांत झाला आहे. मी पण त्याची वाट बघत आहे. जा, असं करू नकोस. एवढे बोलून तो आवाज बंद झाला. सुनंदाबाईंनी आपली चूक समजली. आज आपण काय करून बसलो असतो? ती धावत घरी जाते. तिचे मुलं शांत झोपली असतात. आज त्यांचं पोरांच्या ममतेने तिला एक नवीन आयुष्य मिळालं. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.